आता गावाकडे जायचं आहे, त्यामुळं मग सर्व बॅगे आता गाडीमध्ये टाकलेल्या आहेत. तर चला आपण आता
आईच्या कोणत्या?
काय राहिलं?
ओमची ओमची टोपी.
टोपी आहे ना माझ्या याच्यात ते पर्समध्ये. ओम ट्रेननी जातो तू? अले.
याची बघ.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत दहा दिवसासाठी. तर आम्ही आता गावाला निघालेलो आहोत. तर म्हटलं हा टेन डे हा ना, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
शेर बोलत शेर.
मग काय बोलायचं?
शेर.
अरे मग आमच्या स्कूलमध्ये इंग्लिश नव्हती ना, मराठी स्कूल होतं आमचं.
मराठी.
हा, त्यामुळं मग इंग्लिशचे वर्ड थोडेसे वेगळे येतात. हा, तुम्हाला शिकितच नाही, मग मी काय करू? तर आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आम्ही आता बँगलोरवरून मानूरला म्हणजे बीडमध्ये आम्ही गावाला निघालेलो आहोत. तर चला काय दिवसभराच्या घडामोडी असतील त्या थोडक्यात तुमच्याशी शेअर करूया. तुला माहित होतं गावाला जायचंय म्हणून? नाही ना, आम्ही सांगितलंच नाही ओमला. जर ओमला जर सांगितलं ना तो नुसता नाद लावीत बसतो की कधी जायचं कधी जायचं. त्याला सकाळी माहीत झालं आपल्याला गावाला जायचंय. ज्यावेळेस म्हणजे बॅगा भरत होतो आम्ही त्यावेळेस विचारत होतो का म्हणजे बॅगा कशाला भरतात कशाला भरतात. आम्ही सांगितलंच नाही रात्री, थेट सकाळी सांगितलं. आणि मग सकाळी सांगितलं लगेच उठला, आंघोळ केली लवकर, आहे ना हो? सगळ्यात अगोदर ओमने आंघोळ केली. तर
ताईने आंघोळ केली होती.
त्याच्यानंतर ताईने केली का?
हा,
मग मी स्वयंपाक बनत होते ना त्यावेळेस, तर मग मला माहितच नाही.
मी सांगितलं.
हा, मग सकाळ सकाळ डब्बा बनविला. म्हटलं आपण आता हॉटेलमध्ये जे खायचं ते आपलं आता डबा बनवून घेतला की मग कुठेही झाडाखाली बसून अं, बसून जेवता येईल, कारण की हॉटेलमध्ये बी एवढी काय स्वच्छता नसते, त्यामुळं मग हा.
आपल्याला हॉटेलमध्ये जायचंच नाही. चांगलं नसतं, खूप प्रॉब्लेम येतो.
आणि मुलांचा नाद असतो फक्त, म्हणजे प्रत्येक वेळेस जायचं म्हणून. पण ह्या वेळेस म्हटलं नको, आज डब्बाच बनवून घेऊया. सकाळी लवकर सुटलो होतो चार वाजता, तरी चार वाजल्यापासून साडेसात वाजले निघू करूस तर, आवरूस तर, बॅगा हे करूस तर, कपडे हे राहिले ते राहिले भरायचं, या चालूच होतं.
पुढं बघा सगळं गाडी.
तर बँगलोरचं आता साडेसातचं वातावरण कसं आहे बाहेरचं ते दाखवते. गाडी चार्जिंग
येते झा- झाले ना आता, पॉईंट सुरू झाले, पण टाइम लागतो ना. एका दिवस बॅटरी दोन दोन तास घेते चार्जिंगला.
असं होय.
हा, मग त्यावेळेस काय करायचं?
हो, आणि
मग नॉर्मल
प्रॉब्लेम आहे ना ते.
ओमला तर लय चार्जिंग वालीच आवडते है ना ओम?
घ्यावं लागल. चार्जिंग वाले नाही, मला इलेक्ट्रिक पाहिजे, नॉर्मल पाहिजे.
हा, मग त्यालाच इलेक्ट्रिक बोलतात ना.
मग ते म्हणतो नॉर्मल पाहिजे.
बरं का, मळमळच व्हायला लागली, त्याच्यामुळे तिला की झोपून घेतलं मग वैष्णवीने. आणि ओमला नाही, ओम फ्रेश आहे है ना.
हा.
कोणत्या कोणत्या गाड्या आहेत मला सांग बरं.
पुढचे.
कोणची कोणती रे?
त्या कोणती गाडी ती?
म- मला तर तो नाही
वाचव बरं कोणची.
नाव दिस नाही का त्याला?
नावच नाही दिसत आहे.
ठीक आहे, वायर नाही, वायर ना.
हा. आणि तुला तुला कोणकोणत्या आवडत्या आता
हुंडाईची.
काय?
गाड्या?
अं, मला नाही माहित.
पटापटा सांग
पटापटा कसं?
तुला ज्या माहित आहेत त्या. हं, टेस्ला, अजून?
टेस्ला, बुगाटी,
काठी.
हं. <laughs> दुसरी?
लॅम्बोर्गिनी सियान,
हा.
जी वॅगन
हा,
आणि मर्सिडीज,
मर्सडीज. तुला एवढे अवघड अवघड नाव कस काय देतात रे?
पोर्शा, पोर्शा,
हा, ती पण आहे का?
हा,
तू काही काही असे नाव घेतो,
हं.
सुप्रा,
ऐकलेलेच नसते.
सुब्रा. हम्म. मी पण नाही, मला एवढ्या गाडीच नाव माहित नाही तर सगळे ओमला माहित आहे हा.
एवढे
फक्त मला टाटा पंच माहित आहे हो.
अजून नाही. टाट पाहिजे नाही.
हा, चल ही पुढची कोणती गाडी बघू आपण. हा, पडशीन पडशीन.
दरवाजे बंद कर.
आपण कुठं आलो रे? ए
बाबा.
बस खाली.
बाबा कुठे गेले रे?
आई मला शूट कर.
तर आपण आता पेट्रोल पंपावर आलेलो आहोत पेट्रोल भरण्यासाठी. इकडं ओमची मस्ती चालू आहे येड्यासारखी.
आई इकडे शूट करले चांगलं दिसतंय.
काय चांगलं दिसतं बाबा, ज्वारीचे झाड.
ज्वारी. हा, कुठं तरी तूर बघावं लागेल ना आपल्याला, डल्ला मारावं लागेल ना.
आता थोडस बँगलोरला जायचं तेव्हा. हा
गावाकडे भेटत नाही भेटत आहे आपल्याला.
हवाच नाही येत.
कुठं छान वाटतं तुला बसायला?
हा.
हा
हवा येत नाही, एसी बंद केला आम्ही.
येस.
हा, हवासाठी बसला होता होय. कशाला वाटतं आपल्या ही नाही, मग आपल्याकडे ती पाहिजे होती असं. माणसाच्या अपेक्षा चेंज
आमचं तो छोटे
अपेक्षा
होत चालत हा.
छोटे
वाढत गेल्या पाहिजेत, माणसाने स्वप्न पाहिले पाहिजेत आणि पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे की स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी.
इनोवा आहे का भारती. आई
हा
पण ते जर स्वप्न सत्यात उतरायचं असेल तर मेहनत खूप,
पाठीमागे आई
हा.
रात्रंदिवस एक.
इनोवा आहे.
ओमला काय खायचं? ओमला हॉटेलची भूक लागलेली आहे, त्यामुळं आम्ही आता हॉटेलमध्ये आलो नाश्ता करण्यासाठी. काय झालं बाबू? काहीच नाही. काय खायचं ओमला?
मेनू कार्ड नाही खाते, काही पण बोलती चादर.
काही बोलते ना, येतच नाही बोलू.
मग ती कसं ती कसं बोलतीये?
येड्याने करू बेटा. झाली उलटी वैष्णवी? मळमळच होत होती ना तुला सकाळी?
हा झाली तिची सकाळी एसीच कसं लावता
हा, बाबांनी एसी लावली ना, त्याच्यामुळं मग मळमळ झाली.
आता लावली एसी.
हा, किती थंडी आहे तरी एसी लावते तर, ऐक नाही रे. गाडी चालित येते बाबाला?
ऊन मध्ये थंडी एसी लावता
बाबाला गाडी चालित येते?
येते पण तुला नाही येत.
मला नाही येत, मग मला शिकव ना तू.
मी कसं शिकू, मला खूप चालत नाही येत.
तुला पण येत नाही? होम डोक्यात टोपी घालायची का?
हो,
नाही.
हं? <laughs> डोसेवाले मेंदवडा खायचा होता ना, भेटला नाही बाबाला. <laughs> छान आहे, छान आहे का? तर आता मुलांना चांगल्या भुका लागल्या, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत काय बोला ना.
मध्ये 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 थोडं वैष्णव वैष्णव मध्ये थोडं बटाटा सापडा.
वैष्णवी तुझ्या याची नाही टोपी बनवली नाही नी डोश्याची.
तिचा मसाला डोसा आहे.
हा म्हणून का ते नुसतं बटाट्याची भाजी राहते त्याच्यात.
मग काय असतं,
हा, मग त्यालाच मसाला डोसा
नाही, याच्यात अलग चटणी टाक.
अलग चटणी राहते असं आहे होय.
त्याला चटणी लावलेली असते.
हे बघ आई, क्रिसमस ट्री आहे.
हा हा, क्रिसमस ट्रीची टोपी आहे ना. मोठ्याला पुऱ्या बनवतात बाबा. हा, पुरी भाजी
पुरी पुरी घे, पुरी पुरी.
साहेबांची स्पेशल डिश आहे पुरी भाजी.
गरम आहे.
भाजी सेम आहे का? काय झालं बेटा, तू डोसाच खा ना तू, तुला पुरी पण खायची आहे? <laughs> लय मोठ्याला इडली आता.
हा पुरी घे.
आई आई ते बघ
हा वा.
तर आता एवढाच आपला नाश्ता झालेला आहे आणि मुलं पहा इकडं चिप्स आणण्यासाठी दुकानात गेलेले आहेत. गाडीमध्ये काही ना काही खायला लागतं त्यामुळं. आणि डबा आणलेला होता, परंतु ते बोलले नाही ना आम्हाला नाश्ता हॉटेलमध्येच करायचा, तुमचा डबा नंतर खाऊया. तर चला आता आपला नाश्ता झालाय, तर आपण आता प्रवासाला सुरुवात करूया, कारण की आपल्याला सकाळीच लेट झालेला आहे, त्यामुळं मग आपल्याला सगळं लेट लेटच चाललंय आता, म्हणजे ट्रॅफिक बी जास्त असल्यामुळं. तर इकडे पवन चक्की आहेत. बॉटल टेबलवरच राहिली काय?
मला काय माहिती.
मी मोबाईल बघत बघत तशीच आले, माझ्या लक्षातच नाही. आता असंच जाऊ तिथं आपण आता बाहेर आलो. मला उल्लू बनवते होय, पाण्याची बॉटल राहिली म्हणजे. आता इथं कुठं घुसतो?
<laughs>
इथं का जागा आहे होय पुढं?
मजा येते.
मजा येते खाली बसल्या, मजा येते काय? वर बस सीटवर.
Economy drive mode activated.
I नाही यार. नाही. <laughs>
मजा वाटते. झोपलं काय ते? थोडस वर वर वडेल मग वैष्णवी त्याला, त्याचे पाय वाकले तर.
हा, तू मग झोपलेली आता खेटून झोप.
हा आणि तू काय दही खाणार आहे? ओमसाठी दही आणि आपण इथं फ्लावरची भाजी, फ्लावरची भाजी चम्मच याच्यात होता बघ.
ते काय? आ? चपाती.
चपाती आणली. तर आम्ही आता टिफिन आणलेला होता आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, फ्लावरची भाजी, दही आणि इथं आपण आता जेवायला बसलेलो आहोत. गाडी सावलीला लावली, पाणी पण आणलेलं आहे. तर चला आपण आता सर्वजण जेवण करूया. कस काय आपलं हॉटेल ओम?
एकदम झकास
नाही.
वैष्णवी भाजी छान आहे.
झकास.
चला सर्वजण आपण आता जेवण करूया.
हे बघा, त्याच्यासोबत खावा.
दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर मग थंडी वाजते म्हणून आम्ही आता उन्हात बसलेलो आहे. तर काही ऊन काही सावली म्हणलं. आणि इकडं रस्ता जवळच आहे, त्यामुळं गाड्या भराभरा चालू येतात. याच्यामध्ये काय आणलेलं तुम्ही खायला?
आता शूटिंग बंद कर, गाडीत गेलो शूट कर, आता जेव.
असं करू होय. आता जेवण करू का? बर.
काय करतो रे ओम?
शूटच करतोय.
जेवला का?
हा.
किती झोपून बरं ते गोळ्यात झोपी लावतात ओमला. ओम
हा, मला झोपायचंय.
तुला झोपायचं? हा भूक लागली ती तुला?
मग
अरे
तो
काय झालं?
त्याचं त्याचं दह्यामुळे भारी काम झालं.
हा, त्याला दही लय आवडत, दही, बाजरीची भाकर.
बाजरी भाकर लय आवड. लोक आपल्याकडे
तर तुम्ही पाहू शकतात आता का ऊसतोड चालू आहे ना, त्यामुळं मग पहा इथं अं, बैलगाड्या ऊसाने भरलेल्या आता आणि त्याच्यावर माणसं बसलेले आहेत, लहान मुलं पण आहेत.
हा आपल्याकडे शंभर टक्के आपल्याकडे. हा बघ, बैलगाडी चालली, तो कुठं चाललाय इथं हे ना वरतीच.
हा, कारखाना इथं जवळच आहे ना, त्याच्यामुळं.
मी आईच्या घरी जात होता ना, मग ताई मी जात होता, मग जेवण करून आयुष कसं करत होता मग.
तर इथं ऊसाला किती तुरे लागलेले आहेत पहा. आणि ऊसाचं म्हणजे पीक आहे म्हणून वाटतच नाही, जसे गोंडे आल्यासारखे वाटतंय.
हम्म, इकडं तसंच आहे बघ ना, नाही इकडे भागात ते
हा. नाही गोड आहे का? हा
जास्त नाही आपण.
बरं.
जास्त ना, मी अद्रक टाकून उकळीलं होतं जास्त आणि घट पण आहे, त्याच्यात पाणीच टाकलं नव्हतं.
लाल आहे लाल.
हा,
लाल लाल.
तर सायंकाळचे आता सहा वाजलेले आहेत आणि चहा प्यायचा टाइम झालेला होता. आपली कॉफी घरीच राहिली, नुसतं दूध आणलंय, त्यामुळं म्हटलं चला पोरांना म्हटलं आता दूधच प्या.
नाही, मी तुम्हाला सांगणार होते पण
सांगणार होती मग कधी सांगणार होती?
वाटलं नंतर बाबांनी आणली असं.
असं होय. तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि रस्त्यालाच बाळूमामाचं मंदिर आहे. तर योगा योग आलेला आहे ह्या वर्षी की आपण आता बाळूमामाच्या मंदिरात जाऊया. चला दर्शन घेण्यासाठी. तर बाळूमामाच्या मंदिराचं पुढचं प्लॅनिंग पहा इथं. या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.